आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते तथा मंत्री chhgan bhujbal यांनी आज अखेर महायुतीच्या प्रचारात हजेरी लावली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचार रॅलीत सहभागी होत chhgan bhujbal यांनी गोडसे समर्थकांचा आणि कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला आहे. महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं काढण्यात आलेल्या बाईक रॅलीत chhgan bhujbal यांनी विशेष हजेरी लावली आहे. दरम्यान यंदाच्या निवडणुकीत पहिल्यांदाच chhgan bhujbal प्रचारात सहभागी झालेले आहे. सातपूर परिसरपासून निघालेल्या बाईक रॅलीत chhgan bhujbal सहभागी झालेले आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून chhgan bhujbal हे नाराज असल्याची चर्चा होती, मात्र आज प्रचार रॅलीत छगन भुजबळांचा असलेला सक्रिय सहभाग यामुळे या चर्चांना पूर्णविराम मिळण्याची शक्यता आहे. संजय परमार, nashik news, Nashik.